आदेश सर्वांना. तर गेले पंधरा दिवस आपण एक कार्यक्रम किंवा एक मोहीम स्टार्ट करत होतो.
मोहीम
ठाणे ते देहू आळंदी व देहू आळंदी ते ठाणे या मार्गासाठी एस टी बसची योजना सुरू करण्यासाठी. तर ह्या हे आपलं विनंतीपत्राचा लास्ट ड्राफ्ट, म्हणजे हे फायनल झालेलं विनंतीपत्र आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही हे अर्ज वाचा, तुम्हाला पटलं असेल तरच तुम्ही सही द्या, कुठलीही सक्ती नाही. आणि मला असं सांगायचं आहे की ह्या विनंतीपत्राला खूप जणांचे सहकार सहकार्य लाभले.
सहकार्य.
त्यांची मी नावं घेते. आदरणीय धामणकर गुरुजी, मग आदरणीय मोरे साहेब, आदरणीय रोहिणीताई खेडेकर, मग आदरणीय उमेश वायंगणकर जे माझे बाबा, मग आदरणीय सिद्धिताई मोरे व मी म्हणजे जान्हवी वायंगणकर, मग आपले आदरणीय गुरुजी राजनाथ गोसावी.
उमेश.
आणि हे आपले शेवटचे लाईक लास्ट ड्राफ्ट आहे, फायनल ड्राफ्ट आहे आणि इथे आपल्याला सही करायची आहे.
फायनल वा जरा.
तर इथे तुम्ही बघू शकता की पारायणीताईंनी सही केलेली आहे.
हां, येस, हां.
आणि तुमचे सहकार्य लाभल्यावर आम्हाला अधिक आनंद होईल. ह्या सही करण्यासाठी कुठल्याही वयोगटाची हे लिमिट नाही आहे, म्हणजे कोणी लहान जरी असेल तरी तुम सही करू शकता. तर माझी काकींना विनंती आहे की एकदा तुम्ही अर्ज वाचा, तुम्हाला पटल्यास त्यावर सही करा. आदेश.
आदेश, आदेश.